नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बँक ऑफ महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीय संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
असायला पाहिजे, त्यांनी तो लिखित व्यवहार पत्राचार करायला पाहिजे. जेव्हा की असे हे फक्त राजकीय स्टंट म्हणून समोर येऊन अं, प्रसिद्धी करतात, हे अशा खोट्या प्रतिनिधीला त्यांनी लोकांनी समजायला पाहिजे, त्यांनी जागृत होणं गरजेचं आहे. आपल्याला लढवतो कोण याच्याकडे त्यांनी अं, किंवा आपला फायदा कोण करून घेतो याची त्यांनी गांभीर्याने जाण घेतली पाहिजे. आजचा आज पंच्याहत्तर वर्ष आझादीचा महोत्सव आपण इथे अं, साजरा करतोय. एवढ्या वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर आम्हाला ही जाण आहे नाही की आम्हाला अं, आमचा कोणीतरी फायदा करून घेतोय, तर हे खूप चुकीचं आहे. म्हणून शिक्षण घेतलेलं आहे तर शिक्षण हा फक्त जे घेतलेलं शिक्षण वाचण्यापुरतं शिक्षण ठेवू नका, शिक्षणाला समजा आणि त्या समजून जागृत व्हा, समाजाला जागृत करा. आणि अं, एवढंच बोलून मी अं, व्यवस्थापनाला पण हे देतोय की हे छोटे छोटे मुले इथे जमा झालेले आहेत, ते आपल्या आई वडिलांच्या सुरक्षिततेबाबत त्यांना प्रश्न विचारत आहेत. तर तुम्ही मॅनेजमेंटने त्या याला प्रशासनाने मॅनेजमेंट सोबत देशाच्या प्रशासनाला पण आहे की ह्या लहान लहान मुलांच्या आई वडिलांचे प्रोटेक्शन कोण करणार, तर याचं अ, उत्तर त्यांनी लवकरात लवकर द्यायला पाहिजे. सुरक्षा प्रोव्हाइड करायला पाहिजे. सुरक्षा प्रोव्हाइड करण्याच्या मागे हेतू असा आहे की जे लोक इथे सुरक्षा गार्ड म्हणून एम्प्लॉईड होणार आहेत त्यांना रोजगार मिळणार आहे. एका व्यक्तीला रोजगार मिळाला तर त्याच्या चार लोक त्याच्यावर प्रोटेक्ट होतात. तर हा एक अ, अ, पसरलेला जो अ, बेरोजगार आहे, जो लाखो करोडो अ, जे विद्यार्थी लायब्ररीमध्ये बसलेले आहेत त्यांना नोकरी नाहीत किंवा काही नाहीत, तर या माध्यमातून एक रोजगारावर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक अंकुश अ, लावण्यामध्ये आपण हे होऊ आणि देशाच्या विकासामध्ये आपण अ,
जाने का प्रयत्न किया, लेकिन वो नहीं माने.
ठीक है, आपका नाम क्या है?
धीरेन्द्र कुमार सोनकर, शाखा व्यवस्था का बड़े बुजुर्ग शाखा.
झोनल ऑफिसेसला व्हिजिट करा. झोनल ऑफिसमधनंही काही पर्याय नाही मिळाला तर हेड ऑफिस आहे. मग त्यानंतर गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज आहे. कायदा हातात नका घ्या. आम्ही तुमच्यासाठी बसलो आहोत, आम्ही तुमच्यासाठीच काम करत आहोत. आम्ही आमचं पण आम्ही पण पब्लिकच आहोत. आम्ही तुमच्यासाठी अं, एवढं सगळं हे करत आहोत. तुमचे पैसे आम्ही सेफगार्ड ठेवले आहे. तुमची जिम्मेदारी म्हणते तुम्ही आम्हा लोकांना सेफ ठेवा.
माझं नाव Milind Khobragade, General Secretary, Bank of Maharashtra S C S T O B C Employees Association, Pune. आज आम्ही अ, इथे आमचे जे सदस्य आहेत, आमच्या संघटनेचे जे सदस्य आहेत, आमच्या समाजाचे जे बांधव आहेत, धीरेन सोनकर यांच्यावर एक मयूर बोर्डे या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीने जो फक्त एक राजकीय स्टंट म्हणून एक भ्याड हल्ला केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आज त्यांनी जो पॉलिटिकल पॉलिटिकल स्टंट म्हणून जो एक भ्याड हल्ला केलेला आहे, तो भ्याड हल्ला हा अगदी म्हणजे कायद्याचे सर्रास त्यांनी धजिया उडून उल्लंघन करून अं, कायदा हातात घेतलेला आहे. त्या व्यक्तीला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. ॲक्च्युली त्याला जे त्याचे जे आरोप होते ते नॉन कॉग्निजेबल आरोप होते, नॉन बेलेबल होते, कॉग्निजेबल ऑफेन्स होते आणि नॉन बेलेबल ऑफेन्स होते, पण त्याला बेलेबल ऑफेन्स नोंद करण्यात आलेली आहे. तर आमची ही डिमांड आहे की त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीवर अं, जो नॉन बेलेबल ऑफेन्स आहे, नॉन बेलेबल ऑफेन्स गुन्हा नोंद व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि अं, दुसरी गोष्ट की जी बँक मॅनेजमेंटची जी जबाबदारी होती की त्या बँक मॅनेजमेंटने आपल्या स्टाफला सुरक्षा प्रोव्हाइड करायला पाहिजे होती, पण बँक मॅनेजमेंट सुरक्षा प्रोव्हाइड करत नाही आहे. अं, वारंवार त्यांना रिक्वेस्ट करतोय की अं, सुरक्षा प्रोव्हाइड करायला पाहिजे. सुरक्षा प्रोव्हाइड करत तर नाही, पण या केसमध्ये जे धीरन सोनकुवर आहेत यांनी वैयक्तिक कंप्लेंट लॉन्च केलेली आहे. पण तो व्यक्ती जेव्हा बँकेमध्ये काम करत होता, तो बँकेसाठी काम करत होता, तर अं, आमचं असं म्हणणं आहे की बँक व्यवस्थापनाने त्या व्यक्तीच्या विरोधात, जो गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या अं, विरोधामध्ये कंप्लेंट लॉन्च करायला पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, अजून एक अं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे अं, लोकांना एक माझे एक अं, सूचना आहे की एखादा प्रतिनिधी हा कसा असतो, प्रतिनिधी हा असतो शिक्षित असतो, तो खूप म्हणजे अं, त्याची बोलीभाषा खूप अं, व्यवस्थित असते, सॉफ्ट कॉर्नर असतो, तो सर्वांच्या मनामध्ये बसणारा असतो. या व्यक्तीची जर अं, प्रवृत्ती अगदी गुंड प्रवृत्ती आहे, तो त्याच्या भाषेवरून आपल्याला व्हिडिओ जे व्हायरल झाले त्यामधून आपल्याला स्पष्टपणे दिसते की तो एक व्यक्ती एवढ्या खालच्या भाषेमध्ये, एकटा एवढ्या अश्लील भाषेमध्ये तो शिवीगाळी करतो, तो नग्न धिंड काढण्याची बाता करतो, तो नोकरीमधून घालवण्याची बाता करतो, जे याचा हा तो कायद्याचा उल्लंघन करतोय, तर त्यावर अ, अशा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती हा लोकप्रतिनिधी कधी असू शकत नाही. म्हणून जनतेने यामधून बोध घ्यायला पाहिजे की प्रतिनिधी हा त्याचा हुशार असायला पाहिजे, त्याला कायद्याचे ज्ञान असायला पाहिजे, त्यांनी व्यवस्थित.
नमस्कार, अ, मी Gautam Lahane, zonal secretary S C S T O B C association. जी घटना घडलेली आहे आता सध्या वरुड बुद्रुकला, अ, ही अतिशय निंदनीय आहे. कारण आता सर्वांनीच अ, सांगितलेलं आहे की हे गुंड जे प्रवृत्तीचा व्यक्ती जो मयूर रामेश्वर बोर्डे, हा, हे अतिशय म्हणजे जे अ, राजकीय स्टंटबाजीच्या उद्देशाने जे हमला केलेला आहे, हा हे अतिशय निंदनीय आहे की जे ब्रांच मॅनेजरच्या हातात नसतं, जे एन पी अकाउंट गेलेले, थकीत खाते गेलेले, ते ॲटोमॅटिक सिस्टम त्याला होल्ड करते आणि त्याच्यापासून त्या अकाउंटला होल्ड लागते. तरी बी आम्ही का नाही ॲज अ गाईडलाईननुसार जे पी एम किसानचे पैसे असतात किंवा शासकीय अनुदान असते हे आम्ही रोखलेलं नाही, ते दिलेलं आहे. पण जे जे बिझनेसचे पैसे असतात किंवा त्यांच्या इन्कमचे पैसे असतात ते जे खातं थकीत आहे ते नियमानुसार देता येत नाहीत. हां. जे अनुदान आहे ते अनुदानच्या स्वरूपामध्ये कुठलीही रक्कम त्यांनी नोंदवली न रोखून धरलेली नसताना तरी पण ते त्यांच्यावर हल्ला झाला. जरी बी काही चुकीच्या गोष्टी जात असेल तर आर बी आय आहे, हां, आर बी आयच्या आंबे जे ऑम्बुड्समॅन आहे तिथं कंप्लेंट टाकू शकतात. एखादी चुकीची घ- घटना घडली असतं तर वरती जे कंट्रोल मॅनेजमेंट आहे, आर बी आय आहे, हां, तर ह्या गोष्टी इथ इथून पुढे होऊ नये, हां, अशीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
ओके, नाव सांगा तुमचं, पद सांगा.
हा, माझं नाव सुभाष. अतिशय निंदनीय आहे आणि अशा प्रकारची घटना अ, याची पुनरावृत्ती होऊ नये, कुठल्याही शाखेत होऊ नये. ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असो किंवा पतसंस्था असो किंवा इतर कुठल्या बँकिंग सेक्टर असो, कुठेही याची पुनरावृत्ती होता कामा नये अशा स्टेप्स मॅनेजमेंटने घेतल्या पाहिजे. आणि त्या दृष्टीने पुढाकार घेऊन ज्या काही दोन तीन मुद्दे आहेत, सिक्युरिटी वगैरे प्रोव्हाइड केली पाहिजे, तर ती खरोखरच सिक्युरिटीची आता ब्रांचेसमध्ये जरूरत आहे, जे की झोनल ऑफिसला त्याची काही गरज नाही किंवा याच्यालाही त्याची काही गरज नाही. मला हेच म्हणायचं आहे की असा अशी घटना यापुढे होता कामा नये. या स्टेप्स मॅनेजमेंटला तसेच पोलीस डिपार्टमेंट यांनी याची काळजी घेतली पाहिजे. Thank you.
शाखा व्यवस्था व्यवस्थापकासोबत जी घटना घडलेली आहे, जो गुन्हा घडलेला आहे, हा गुन्हा माझ्या माहितीनुसार बँकेच्या परिसरात घडलेला आहे. गुन्हेगार जो आहे त्याला आमच्या शाखा व्यवस्थापकाची जात माहिती होती आणि म्हणून केवळ जातीय उद्देशातून त्यांना अपमानित करून आणि त्यांना लाज वाटेल अशा शब्दामध्ये कृती करण्यात आलेली आरोपीकडून. म्हणून आमची अशी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या माध्यमातून एक मागणी आहे बँक व्यवस्थापनाला की आमच्या S C S T O B C बांधवांना जे कर्मचारी आहेत त्यांना त्वरित सुरक्षा देण्यात यावी, जी सुरक्षा भारतीय संविधान प्रोव्हाइड करतं, तर आपलं व्यवस्थापन का करत नाही? या गोष्टीचाही बँक व्यवस्थापनाने गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ आरोपी विरोधात व्यवस्थापनाच्या वतीनं कारवाई झाली पाहिजे. आणि या घटनेमध्ये जे दखलपात्र गुन्हे आहेत, जसे की हाऊस ट्रेस ट्रेस पास असेल, अट्रॉसिटीचा कायदा असेल, ह्या लागू झाला पाहिजे, अशी आमची राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या वतीनं बँक व्यवस्थापनाला मागणी आहे. धन्यवाद.
ॲक्शन का घेण्यात नाही आली आतापर्यंत?
ॲक्शन का घेण्यात आली नाही म्हणूनच आज इथं आपण हा प्रोटेस्ट ठेवलेला आहे S C S T O B C कर्मचारी संघटनेच्या वतीने. आणि या S C S T O B C कर्मचारी संघटनेच्या या आंदोलनाला आम्ही राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्तीच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि व्यव व्यवस्थापनाला हे सूचित करू इच्छितो की त्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि सप्लिमेंटरी एफ आय आर किंवा सप्लिमेंटरी चार्जेस त्याच्यामध्ये ॲड करून आरोपीवर ता ता कडक शासन झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
तुमचं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट शिरीष कांबळे, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष.
रेडी.
हाँ.
मैं शीतल बमोरे, हेड ऑफिस में बँक ऑफ महाराष्ट्र में कार्यरत हूँ और ये जो अभी घटना हुई है रिसेंट में, ये बहुत ही दुखदाई है और ये होना नहीं चाहिए। ये इसका सबसे बड़ा रीज़न यह है कि हमें प्रॉपर सिक्योरिटी प्रोवाइड नहीं की जाती है बैंक मैनेजमेंट की तरफ से, जिसकी वजह से ये घटना हो पाई। अगर उस दिन गार्ड अगर बैंक शाखा में होते तो ये घटना नहीं हो पाती। और सुरक्षा का जिम्मा हमारा मैनेजमेंट का होना चाहिए, क्योंकि हम इतनी मेहनत करके यहाँ पर आते हैं, हमें स्टाफ की वैसे ही कमी होती है। अगर हमें सिक्योरिटी नहीं मिलेगी तो हम अपना काम शांति से नहीं कर पाएंगे, क्योंकि बहुत सा पॉलिटिकल प्रेशर होता है। उस दिन अपना हीरोगिरी दिखाने के लिए पॉलिटिकल लोग आते हैं और फिर कुछ भी हमें बोल कर जाते हैं। हमें मतलब हर तरीके से जो उनका जो कहना होता है वो बहुत गलत होता है। उन्होंने तो इस इंसिडेंट में हाथ भी उठाया है, जो कि एकदम निंदनीय है और मैं इस घटना का बहुत बहुत विरोध करती हूँ। धन्यवाद।